पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अगस्ती एज्युकेशन सोसायटी मुंबई संचलित अगस्ती विद्यालय अकोलेचे दोन विद्यार्थी मध्य प्रदेश उज्जैन येथे झालेल्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेमध्ये त्यांनी यश संपादन केले आहे. त्यांना गोल्ड मेडल मिळाले असून यश मडके व निलाक्ष योगेश देशमुख अशी यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांची नावे आहेत. या यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे कार्यवाहक शिरीष नाईकवाडी व सतीश नाईकवाडी यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला व त्यांचे अभिनंदन करण्यात आले आहे. अगस्ती विद्यालयाचे प्राचार्य शिवाजीराव धुमाळ व यशस्वी विद्यार्थ्यांचे मार्गदर्शक शिक्षक यांनी आज दिनांकला याबाबत सविस्तर माहिती दिली. यश मडके व निलाश देशमुख यांनी संपादित केलेल्या यशाबद्दल त्यांचे संस्थेच्या वतीनं विशेष अभिनंदन करण्यात आले असून त्यांचा सत्कारही करण्यात आला आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
नऊ, दहा, अकरा फेब्रुवारी रोजी उज्जैन या ठिकाणी ज्या काही कराटेच्या नॅशनल गेम्स झाल्या, त्याच्यामध्ये आपल्या अगस्त्य विद्यालयाचे दोन विद्यार्थी यश मडके आणि निलाक्ष देशमुख यांनी गोल्ड मेडल मिळवलं आणि एक विद्यालयाच्या शिरपेचामध्ये मानाचा तुरा रोवला. खरंच अगस्त्य विद्यालय म्हणजे एक रत्नांची खाण आहे आणि हे जो रत्न जे आहेत ते आपल्या अगस्त्य विद्यालयामध्ये अजूनही एक समाविष्ट झालेले आहेत. त्यांचे मी संस्थेच्या वतीने आणि शाळेच्या वतीने हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
शाळेमध्ये अष्टपैलू खेळाडू निर्माण होतात. त्याचप्रमाणे करा बाकीच्या खेळांबरोबर कराटे हा खेळ आपल्या स्व संरक्षणासाठी आणि बाकी उप त्याचा खेळाचा उपयोग खूप आहे. त्यामुळे बाकीच्या खेळ खेळांबरोबर कराटे खेळसुद्धा हा पुढे प्रचलित झाला पाहिजे अशी
अपेक्षा
अपेक्षा व्यक्त करतो
आणि विद्यार्थ्यांना शुभेच्छा.
आणि विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस विद्यालयाच्या वतीने भावी शुभेच्छा देतो.
देशमुख. मी आता नववी फमध्ये अगस्त्य विद्यालय शिकत आहे. काल परवा झालेल्या कराटे स्पर्धेमध्ये मला यश संपादन झालं. त्याबद्दल मी अगस्त्य विद्यालयातील सगळ्या शिक्षकांचं आभार मानतो आणि या कराटे स्पर्धेमध्ये सर्वांनीच यश संपादन केलं, त्यांचं पण अभिनंदन करतो.
इयत्ता नववी फमध्ये शिकतो मी आणि आम्ही उज्जैनला गेलेलो होतो. तिथं कराटे स्पर्धेमध्ये आमच्यासोबत एम पी आणि भोपाळची टीम होती. त्यामध्ये एम पीची टीममधून ते महाराष्ट्राच्या टीममधून आम्ही चारजणं, त्या चौघांनी पण यश संपादन केलं, गोल्ड मेडल जिंकवले. धन्यवाद.
रत्नांची खाण आहे. या रत्नांना पैलू पाडण्याचं काम या विद्यालयातील प्रत्येक शिक्षक करीत असतो. त्यातच क्रीडा स्पर्धेमध्ये जर म्हटलं तर विद्यालयातील क्रीडा शिक्षक यांनी या विद्यार्थ्यांना बहुमोल असं मार्गदर्शन करून उज्जैन या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये उज्जैन या ठिकाणी झालेल्या स्पर्धेमध्ये या विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडल मिळवून विद्यालयाच्या शिरपेचामध्ये एक मानाचा तुरा होला. त्यात यश मडके आणि मीनाक्षी देशमुख यांनी घवघवीत यश संपादन करून मानाचा तुरा खोला, यश संपादन केलं. त्यांचं विद्यालयाच्या वतीनं, संस्थेच्या वतीनं अभिनंदन करतो आणि त्यां भावी वाटचालीस त्यांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.